जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा यांनी एक भव्यदिव्य मैदान आयोजित केलं होतं. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून सुंदर अशी मैदानाला भव्य दिव्य अशी सुरुवात झाली. तर या मैदानात गट क्रमांक 5 मध्ये बकासुर आणि घोटकरांचा सर्जा सुंदर अशी गाडी गटाला पळाली. गाडी एकदम सुट्टा निकाल घेतला, गटाला एकदम सुट्टा निकाल घेतला. घोटकरांचा सर्जा आणि नवम हिंद केसरी बकासुर खरं तर आज डोळ्याचं पारणं फिटण्यासारखी लढत झाली. तर त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन गट क्रमांक 12 मध्ये ही गाडी अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. तर बब्या आणि लखनने सुद्धा गट एकदम सुट्टा पास केला. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 18 मध्ये पिस्टन 2211 आणि छोटा कॉकटेल यामध्ये खरोखर काटाकीर अशी लढत झाली. खरं तर हा निकाल पंचांनी थांबवलेला होता, पण कॅमेऱ्याचा आधार घेऊन पंचांनी पिस्टन 2211 आणि अर्जुन या गाडीला सेमीसाठी पात्र केलं. त्यानंतर मित्रांनो, बकासुर आणि घोटकरांच्या सर्जाची गाडी सेमी क्रमांक 1 मध्ये पब्लिकने लागलेली होती. तर बकासुरला पब्लिकने टाकलेला होता आणि घोटकरांच्या सर्जाला उजवीने टाकलेला होता. परंतु बकासुरने पब्लिकने अतिशय जबरदस्त अशी गाडी एकदम खुला सेमी पास केला आणि घोटकरांचा सर्जा देखील बकासूर सोबत खूप सुंदर असा पळाला. त्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक 4 मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि छत्रपती संभाजी नगरचा लखन या जोडीने सुद्धा अत्यंत म्हणजे फरकाने सेमी पास केला आणि गाडी फायनलसाठी पात्र केली. खरं तर ही गाडी अत्यंत सुंदर आणि एकदम जबरदस्त गाडी अशी पळाली गाय. अखेर मराठवाडा केसरी भव्य दिव्य मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि या फायनलच्या चुरशीच्या लढतीमध्ये आपला नवम हिंद केसरी बकासुर, ज्या बकासुरने अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य केलं असा नवम हिंद केसरी बकासुर आणि घोटकरांचा स्पीड किंग सर्जा, खरं तर डोळ्याचं पारणं फिरणारी लढत झाली आणि बकासुर आणि घोटकरांच्या सर्जानी एकदम खुल्ला सेमी पास केला आणि प्रथम क्रमांकाचे सोनालिका ट्रॅक्टरचे मानकरी. तर अशा प्रकारे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा यांनी मराठवाडा केसरी असे भव्यदिव्य मैदान आयोजित केलेले होते. तर या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले नवम हिंद केसरी बकासुर आणि घोटकरांचा सर्जा. तर घोटकरांचा सर्जा आणि बकासुर सोनालिका ट्रॅक्टरचे मानकरी ठरलेले आहेत. तर बकासुरला आणि घोटकरांच्या सर्जाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.